नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhanje nakki काय असतं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता शालिनीने नित्याला किडनॅप केलं असतं, त्यामुळे अधिराज तिथपर्यंत पोहोचतो आणि आता शालिनी मात्र नित्याचा श्राद्ध घालत असते. ते बघून अधिराज भयंकर चिडतो. इतक्यात शालिनी त्याच्यावर गन ठेवते आणि त्याला तिथेच थांबवते. परंतु आता तीच गन घेऊन अधिराज तिच्या अंगावर ती गन ठेवतो, तेव्हा मात्र आता शालिनी हसू लागते. मला मारलं तर तुझी बायको कुठे आहे हे तुला कसं कळणार? त्यामुळे आता शालिनी त्याला सांगू लागते की तुझी बायको कुठे आहे. तेव्हा मात्र हिच्यावर कसा विश्वास ठेवायचा हा प्रश्न त्याला पडतो. त्यामुळे शालिनी आणि सोमा दोघेही हसू लागतात. तेव्हा मात्र ती म्हणते, आता जर तू वेळेत पोचला नाही तर कदाचित तुझी बायको मरेन बाबा, मग बघ, आणि जर वाचलीस तर भेटू ना पुन्हा आपण, असं म्हणून ती त्याला अजूनच घाबरून देते. इकडे मात्र नित्याच्या काळजीने आता यावेळेला मात्र शालिनीला अधिराज सोडून देतो आणि आता नित्या कुठे आहे हे व्हिडिओमध्ये तिने दाखवल्यामुळे तो लगेचच आता नित्याच्या दिशेने जातो. इकडे मात्र नित्याला एका गाडीवर बांधून ठेवलेलं असतं आणि समोरनं मात्र अधिराजची गाडी येत असते. हे मात्र आता शालिनी व्हिडिओद्वारे बघत असते. तेव्हा आता तिला दिसतं की शालिनीने ज्या गाडीवर नित्याला बांधून ठेवलेलं आहे आणि समोरनं अधिराजची गाडी येते आहे, त्यामुळे आता अधिराज तिला नक्कीच मारू शकेल याची खात्री तिला असते, कारण अधिराजच्या गाडीला ब्रेक लागत नाही आणि त्यामुळे आता अधिराज खूप घाबरतो आणि तो जोरातच नित्या मॅडम म्हणून ओरडतो आणि इकडे शालिनीला खूपच आनंद होतो. दुसरीकडे नित्या मात्र भयंकर घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.